असा gajar halwa बघून कोणाला खायची इच्छा नाही होणार. नको मावा घालायला, नको खवा, फक्त दूध घालून मार्केटपेक्षाही चविष्ट, न रंग घालता न फ्लेवर घालता संपूर्ण घरासाठी एक किलो गाजरापासून गाजरचा halwa. श्रावणाची आपली पहिली गोडाची रेसिपी. तर मंडळी चला सुरू करूया. तर सर्वात प्रथम मी एक किलो गाजर घेतलेले आहेत. स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून काढा, साल काढून घ्या आणि त्यानंतर खिसून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर मिक्सरमध्ये बारीक ग्राइंडसुद्धा करू शकता, पण खिसून घेतल्यामुळे त्याचं टेक्स्चरच मस्त दिसतं. तर मंडळी इथे बघा एक किलोभर गाजर मी खिसून घेतलेले आहेत. खिसल्यानंतर जास्ती वेळ न घालवता लगेच आपल्याला halwa करायला घ्यायचा आहे. त्यासाठी कढई किंवा पातेला घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तूप घालायचे आहे. तूप घातल्यानंतर फक्त आता याच्यामध्ये गाजर आपल्याला परतून घ्यायचं आहे हाय फ्लेमवर, बिलकुलही फ्लेम लो वगैरे करायची नाही आहे. हाय फ्लेमवर परतून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे, म्हणजे साधारण फक्त एकच मिनटं परतून घ्यायचं आहे. दुधाची साय सगट आपल्याला एक लिटर दूध घालायचं आहे. सरसगट प्रमाण आहे एक किलो गाजराला एक लिटर दूध घालायचं आहे. इथे दूध आटेपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स वगैरे भाजून घेऊया. तर वेगळ्या पातेल्यामध्ये दोन चमचे तूप घालून मी काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये हवं असेल तर अक्रोड, बेदाणे वगैरे घालू शकता. छानपैकी असं परतून झाल्यानंतर गॅस बंद करून साईडला ठेवून देऊया. आणि त्यासोबत इथे वेलचीसुद्धा मी कुटून घेते आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही वेलची जायफळ पूड घेऊ शकता, पण इथे मी पाच सहा वेलची या प्रकारे कुटून घेत आहे. सालासकटच मी हलवामध्ये घालणार आहे. खाताना जर तुम्हाला दाताखाली साल लागलं का तुम्ही काढून घेऊ शकता, पण याच्याने फ्लेवर खूप छान येतो म्हणून मी सालासकट घालते आहे. तर एकीकडे तुम्ही बघू शकता इथे दूध आटतोय. इथे गॅस लो ते मीडियम ठेवायचा आहे, फास्ट ठेवू नका, त्याच्याने खाली halwa करपू शकतो. तुम्ही बघू शकता या प्रकारे ओलसरपणाच ठेवायचा आहे, बिलकुलही असं कोरडं करायचं नाही आहे. आणि इतपत झाल्यानंतर याच्यामध्ये आता घालायची आहे आपल्याला साखर. साखरेचं प्रमाण म्हणजे एक किलो गाजराला आपण इथे साधारण एक दीड वाटी भरून साखर घालायची आहे. आता किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. साखरेचं पाणी सुटतो म्हणून साखर विरघळल्यानंतर थोडंसं आटल्यानंतर याच्यामध्ये केसर दूध घालायचं आहे आणि त्याचसोबत आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे कुटलेली वेलची आणि जायफळ आणि त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स. आता इथे जायफळ मी थोडंसं खिसून घेणार आहे, खूप जास्ती घालायचं नाही आहे कारण जायफळचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो. साधारण दोन चिमूट घातलं तरी पुरेसा आहे. आता याच्यामध्ये वरून फक्त घालायचं आहे ड्रायफ्रूट्स आणि आपला गाजरचा halwa तयार. आता halwa तुम्हाला इथे ओलसर वाटतो आणि असंच ठेवायचं आहे कारण थोडंसं थंड झाल्यानंतर थोडंसं कोरडं लागतो, थोडंसं दूध आटतो, मग नंतर पुन्हा आपल्याला सतत दूध घालून गरम करायची गरज नाही आहे. तर असंच ठेवायचं आहे, वरून ड्रायफ्रूट्स घाला आणि गरमागरम सर्व करा. Shravan special पहिली गोडाची रेसिपी आपली तयार आहे मंडळी. बनवून सगळ्यांना खायला द्या आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.